ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को मिला होगा वो मुकद्दर से मिला होगा, मुझे जो कुछ भी मिला है वो तेरे संविधान से मिला है. जाओ अपने घर पे जाओ और घर पे दीवार पे लिख दो कि मुझे इस देश की शासन करती जमात बननी है. नमस्कार, sagardada fartode या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं स्वागत आहे. जय भीम हा केवळ नारा नाही, जय भीम हा केवळ जयघोष नाही, जय भीम हा केवळ शब्द नाही, जय भीम हा क्रांती विरुद्ध लढणारा शब्द आहे, जय भीम हा अन्यायाविरुद्ध लढणारा शब्द आहे, जय भीम हा अत्याचाराविरुद्ध लढणारा शब्द आहे, सरकारला हादरवणारा एक शब्द आहे, सरकारच्या छाताडावर बसून अन्यायाचा बंड बंद करायसाठी हा सर शब्द आहे. जय भीम हा शब्द बाबासाहेबांच्या रक्तांचा क्रांतीचा शब्द आहे. जय भीम हा त्यांच्या रक्तांच्या नसा आपल्या शरीरामध्ये दौडून राहिल्या, त्या रक्ताच्या नसा त्या बाबासाहेब म्हणत होते की आपल्या तरुणांना त्या सत्तेधारी बनायचा, राज्यकर्ते बनायचा आहे. अरे जाओ अपने घर पे जाओ, अपने दीवारों पे लिख दो की मला या देशाचं राज्यकर्ता बनायचं आहे, असं बाबासाहेब म्हणले होते. पण आपण काय केलं, आपल्या तरुणांना कॉस थिटा याच्या नांदाला लावून त्यांना गुलामीकडे वळवलं. अरे बाबासाहेब म्हणत होते त्याच्या विचारधारेवर तर चाला की त्यांनी म्हटलं होतं की आपल्या तरुणांना शिक्षणाकडे केवळ नोकरी नाही तर आपल्याला सत्ताधारी सुद्धा बनायचं आहे, हे बाबासाहेब म्हणले होते. पण आपण त्याच्या विचारधारेवर चालत नाही. जय भीम असं म्हणू म्हणू चालणार नाही, पण आपण त्यांच्या विचारावर पण चाललो पाहिजे. एखादा पोरगा बापाला विचारल की बाबा या शिक्षणाचा अर्थ काय, तर त्या बापानं त्या पोराला सांगितलं पाहिजे की पोरा या शिक्षणाचा अर्थ केवळ नोकरी घेणं नाही, केवळ डॉक्टर इंजिनियर प्रोफेसर बनणं नाही, तर या शिक्षणाचा अर्थ हक्क अधिकार जाणून घेणं आणि समजून घेणं आणि त्या हक्क आणि संरक्षणासाठी, त्या संविधानासाठी त्या संसदेमध्ये आपल्याला जायचं आहे, हे त्याला सांगा, हे त्याला शिकवा, तेव्हा बाबासाहेबांचे विचार पूर्ण होईल. अरे बाबांनो, भावांनो, ते बाबासाहेबांचा निळा कोट तुम्हाला दिसताय, निळा सुटाबुटात बाबासाहेब दिसतात. ते मूर्ती आपल्याला केवळ मूर्ती नाही तर ते अन्यायाविरुद्ध लढणाऱ्यांना स्फूर्ती देते आणि त्या मनुवाद्यांना थंड पाडायसाठी ती मूर्तीच आपल्याला काफी आहे. म्हणून ते लोक मूर्त्या पाडतात, ती मूर्ती आम्हाला सन्मान देते. तुम्हाला विचार पडला असेल ती मूर्ती कोणता सन्मान देत असेल, ती मूर्ती साधी सुधी नाही आहे. ती मूर्ती आपल्याला शिकवते, ती मूर्ती म्हणते मी सुटाबुटात आहे, तुम्ही चांगले कपडे घाला. अरे माझ्या हातात संविधान लिहिलेलं आहे, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रात्रंदिवस झटून तुमच्यासाठी संविधान लिहिलं. या देशाचे संविधान शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर त्यांनी लिहून ठेवलं आपल्या हक्कासाठी, संरक्षणासाठी, आपल्यासाठी त्यांनी संविधान लिहिलं आहे. ते संविधान तुम्ही वाचा, हे बाबासाहेब म्हणले होते. आणि इशारा बाबासाहेब करतात की बाबांनो, उठा, संघर्ष करा आणि त्या संविधानाच्या बचावासाठी, त्या हक्कासाठी, त्याच्या भारताच्या संरक्षणासाठी त्या संसदेमध्ये आपल्याला जायचं आहे, असं बाबासाहेब म्हणले होते. अरे ते मूर्ती आमच्यासाठी सन्मान नाही त्या मनुवाद्यांसाठी, म्हणून ते लोक मनुवादी ते बाबासाहेबांच्या मूर्त्या पाडतात. एखाद्या कोणत्या महापुरुषाची, कोण्या देवाची मूर्ती पाडल्या जात नाही, फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्त्या पाडल्या जातात. आपल्याला ना कोणता मोठा बंगला बांधायचा आहे, आपल्याला ना कोणता घर बांधायचं आहे, आपल्याला फक्त ना फक्त आपल्याला त्या संविधानाच्या रक्षणासाठी त्या संसदेवर ताबा मिळवायचा आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अरे बाबांनो लक्षात ठेवा, बाबासाहेब ज्या जाऊन कितीतरी वर्ष चालले गेले, बाबासाहेब जिवंतपणी असताना बाबासाहेबांनी त्या मनुवादी लोकांनी बोटं दाखवली. आता आता बाबासाहेबांना किती वर्ष चालली गेली तरी लोक आता त्या मूर्तीला बोटं दाखवतात, त्या संविधानाला बोटं दाखवतात, त्या संविधानाला जंतर मंतरवर त्या दिल्लीमध्ये जाळल्या जातं, तरी आपण शांत आहो. विचार करा, बाबासाहेब जिवंत होते तेव्हा त्यांना एवढं भेव लागत होतं, आता बाबासाहेबांना जाऊन तरी पण त्यांना आता पण भेव लागतं. विचार करा, त्या मनुवाद्यांना आपण आता पैसा, अदला, बंगला, प्रॉपर्टी या गोष्टींनी त्यांना भेवाडू शकत नाही. फक्त ना फक्त बाबासाहेबांच्या चळवळीचं इंजेक्शन आपल्याला शरीरामध्ये घ्यायचं आहे, हे ध्यानात ठेवा. आणि बाबासाहेबांची चळवळ आपल्याला समोर न्यायची आहे, त्याशिवाय आपण त्या मनुवाद्यांना गुपचाप करू शकत नाही, त्यांना भेवाळू शकत नाही. बाबासाहेबांची चळवळ टिकवणं गरजेचं आहे, त्यांचं संविधान वाचणं गरजेचं आहे आणि संविधानाचा प्रचार जागोजागी गावोगावी झाला पाहिजे, हे माझ्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं आहे. बाबासाहेबांनी खूप प्रयत्न केले, खूप मेहनत केली या भारताच्या संविधानाची अंमलबजावणीच्या माध्यमातून, आपल्याला संविधानाच्या माध्यमातून, आपल्याला कायद्याच्या माध्यमातून आपल्याला हक्क आणि अधिकार दिले, त्याचं टिकवणं आपल्याला गरज आहे, गरजेचं आहे. आणि या सरकारच्या छाताडावर बसून आपल्या हक्कासाठी आपण लढलो पाहिजे आणि बोललो पाहिजे. अरे बाबा, त्या चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेबांनी धम्म दीक्षा घेतली, बुद्धांच्या शरणी बाबासाहेब गेले. ते कोणासाठी गेले होते? स्वतःसाठी गेले होते काय? स्वतःसाठी गेले होते काय? नाही, हे तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी गेले. हे बाबासाहेबांना माहित होतं, कारण त्यांना माहिती होतं की बाबा रे, एवढं मोठं संविधान बाबासाहेबांनी लिहिलं, भारताचे शिल्पकार बाबासाहेब, तरी पण त्यांना लोक काय म्हणतात? अरे बाबासाहेब ते तर अस्पृश्य होते, ते दलित समाजाचे. त्या मनुवाद्यांची पिलावळ त्यांना शांत करण्यासाठी एकच हतियार आपल्यापाशी, ते फक्त संविधान. त्याची अंमलबजावणी आपण समाजामध्ये केली पाहिजे, आपण वाचलं पाहिजे. एवढंच तरुणांना सांगणं आहे. जय भीमचा नारा हा केवळ नारा नाही, तर आपल्यासाठी क्रांतीचा शब्द आहे जय भीम. आणि तुम्हाला तरुणांना सांगायचं आहे, शिक्षण केवळ नोकरी घेणं नाही, तर तरुणांनी नोकरी पण करा, पण नोकरी सोडून एक दुसरा मार्ग आपल्यासाठी या राज्यकर्ते बनायचा आहे, सत्तेधारी बनायचा आहे आणि या मनुवादी पिलावळांना त्यांना शांत करायचं आहे. एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे. तुम्हाला वाईट असेल, वाईट वाटलं असेल तर मला काही हरकत नाही, तुम्हाला काय मला काही घेणं नाही. मी जे आहे ते खरं बोलतो आहे. कसे म्हणावे देशात लोकशाही, खुर्चीमध्ये बसले खुले शिपाई, निष्पाप माणसांना हे घालत्यात गोड्या, सत्कार चोर त्यांचे घेतात राजेशाही. म्हणून शेतकऱ्यांच्या पोरांनी त्या सत्तेधारी बनायचा, ते राज्यकर्ते बनायचं आहे, संविधानाचं रक्षण या माध्यमातून करायचं आहे. शेतकऱ्यांसाठी, बहुजनांसाठी या देशातल्या तळागाळातल्या पोरांनी समोर येणं गरजेचं आहे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. जय भीम, जय शिवराय, धन्यवाद.